माझ्या हातात तुम्ही जे पाहत आहात ते आहे पायराईट ब्रेसलेट. या ब्रेसलेटला किंवा या रत्नाला मनी मॅग्नेट ब्रेसलेट म्हणतात, किंबहुना धन संपत्ती खेचून आणणारं रत्न असंही म्हणतात. हे ब्रेसलेट जर तुम्हाला पैशाची चणचण असेल किंबहुना कोणाकडे तरी तुमचे पैसे अडकलेले असेल आणि ती व्यक्ती तुमचे पैसे देत नसेल तर जरूर हे ब्रेसलेट तुम्ही घाला. ते पैसे खेचून आणण्याचं काम हे ब्रेसलेट करतं. तुमच्याभोवती एक वेगळ्या प्रकारचं संरक्षण कवच हे ब्रेसलेट तुम्हाला देत असतं. जेव्हा तुमच्यावर कर्ज झालेलं असेल तर ते कर्जमुक्तीतून मुक्तता देण्याचं काम सुद्धा हे ब्रेसलेट करत असतं. कारण जेव्हा तुमच्यावर कर्ज होतं त्यावेळेला हे ब्रेसलेट हातात घालून ऋणमोचक भौम स्तोत्र जर तुम्ही पठण केलं तर कर्ज लवकरात लवकर कमी करण्याचं काम हे ब्रेसलेट मदत करतं. आत्मविश्वास वाढवण्यासाठी, आत्मसन्मान जो गेलेला असतो तो परत मिळवण्यासाठी हे ब्रेसलेट तुम्ही परिधान करू शकता. व्यापारातील झालेली हानी ती भरून काढण्यासाठी, नोकरीत बढती मिळत नसेल, पगारवाढ होत नसेल तरीसुद्धा हे ब्रेसलेट तुम्ही परिधान करू शकता. नक्की तुम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये फायदा मिळेल.